Jalgaon जिल्ह्यातील निंभोरा येथील रेतीच्या ट्रॅक्टराचे दर महिन्याला हप्ता गोळा करणारे दोन पोलीस कर्मचारी कोण? तसेच विमल पान मसाला लाकडांची ट्रॅक्टरवर दोन नंबरमध्ये लाकडं चोरताना हप्ता गोळा करणारे, तसेच परिसरामध्ये अनेक ठिकाणी रेतीचे असे ठिय्या लागले, परंतु प्रत्येक ट्रॅक्टरवाल्यांकडून निंभोरा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हप्ते गोळा केले जात असल्याचं बोललं जात असून आजपर्यंत निंभोरा पोलीस स्टेशन अंतर्गत चोरांवर कधी कारवाई झाली नाही, कारण कर्तव्यदक्ष भक्षक असल्यामुळे बोलणार काय? यावर पोलीस अधीक्षक डॉक्टर रेड्डी साहेब दखल घेणार काय काम? तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी यांचा देखील एक पोलीस पंटर हप्ता गोळा करण्यासाठी फिरत असतो. म्हणजे ज्या ठिकाणी पोलीस हप्ते गोळा करत असतील त्या ठिकाणी दोन नंबरचे धंदे जोमात चालतात. काही दिवसांपूर्वी चिनावलकडे जाणाऱ्या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात रात्री ट्रॅक्टर रेती वाहत असताना व त्या ठिकाणी पोलीस देखील रस्त्यावर असतात, पण कारवाई करू शकत नाहीत, कारण दर महिन्याला लाखो रुपये हप्ता घेत आहेत. म्हणून या ठिकाणी कुणीही आपलं कर्तव्य घाण ठेवत आहे. म्हणजेच कर्तव्यास कसूर ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी अपयश झाले. आता यावर पोलीस अधीक्षक यांनी दखल घ्यावं अशी मागणी निंभोरा चिनावल परिसरातील नागरिक करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.